हंड बंदली तुम्ही कसे
काय करताय?
काय करते तो बघूया.
जेवण झालंय का तुमचं?
आमच्या घरी, आमच्या घरी, आमच्या दरी,
आमची डॉली बघा.
आमच्या दरी बघा.
जेवण झालंय का तुमचं? हॅलो मंडळी, कसे आहात?
कशाचे
डेली लाईफ स्टोरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आम्ही सोलत आहोत वाटाण्याच्या शेंगा. आणि हे बघा, हे आमच्या घरातला छोटासा व्यक्ती कामाला लावलाय.
माझे
बघा किती छान वाटाण्याची शेंगा सोलताय आमचा पिल्लू. दाखव पिल्लू,
मी नाही शकत ना.
किती शेंगा सोलल्यात ग तू? बघू मला, खरंच बघू दे.
नाही
अरे बापरे, तू सोलणार आहे पूर्ण शेंगा? मी मदत करू का? मदत करू?
तुझे
मदत करू की नको तुला? नको, तू करणार आहे पूर्ण?
तुझे
अच्छा, मी जाऊ. आणि स्वयंपाक कोण करेल? तू एकटी करणार आहे स्वयंपाक? अरे बापरे, आता आमची इशू मोठी झाली बरं. बघा कशी बोलते, मी मोठी झाली बरं. तू एकटी करणार आहे स्वयंपाक? काय बनवणार आहे ग तू आज?
पाणी खाली गेला.
अच्छा, तुझ्या मांडीखाली गेलं ताना. काय बनवणार आहे तू? काय करते तू?
मी
खेळणी भरून ठेवते का बरं?
आपा छुपाचे
झोपायचंय?
बापा छुपायला येते.
पप्पा झोपायला येत आहे. अच्छा, म्हणून बेडवरच खेळणी उचलून ठेवते का?
हे आपा छुपाचे दात जाता छुपते
रात्र झाली का? आता रात्र झाली?
नाही.
मग काय झालंय आता? संध्याकाळ झाली?
संध्याकाळी झाली नाही.
अच्छा, संध्याकाळी काय करायचं असतं?
द पिंक द
हं? अच्छा, बरं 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 बरं. तुझं खेळून झालंय का पण?
हो
खेळून झालंय?
हो
मग तू तुझी तुझी खेळणी स्वतःच उचलून ठेवते
हो.
का बरं ग? तुझी मम्मी खेळणी उचलून ठेवत नाही का?
हे नाही.
अच्छा, मम्मी तुला काम सांगते,
हो
मग तू काम करते का? का ग यशस्वी, तू काम करते?
हो
तुला आवडतं काम करायला?
हो.
अच्छा, तू काय काय काम करते?
शुबाबानी
काय काय काम करते ग तू?
माझी
उचल सगळी खेळणी. आता आपल्याला झोपायचे आहे ना? येशू गुडगल आहे, सगळी खेळणी स्वतः उचलून ठेवते. हो ना बेबी? उचल सगळं काय काय बघ अजून.
जेवण झालंय का तुझं?
हो, आता
काय खाल्लं तू?
मी हे खाल्लं, जन भाजी खाल्लं.
भाजी खाल्ली. कसली भाजी खाल्ली?
कशी भाजी?
कशाची भाजी खाल्ली तू?
मामा हे केलं नाही.
तू कशाची भाजी खाल्ली? आपण काय बनवलं होतं आज?
आपण ना आदाचे होते
अच्छा, आज अरे पण आपण काय बनवलं होतं जेवायला आज? काय बनवलं होतं? झालं सगळं? आता हे बंद करून ठेव ना. झालं? आता हे कुठे नेऊन ठेवायचं? कुठे नेऊन ठेवणार तू हे? ठेवला? चल आता ही सगळी खेळणी उचल. कुणी सांडली एवढी सगळी खेळणी?
पापांनी सांडली मिर्च.
पप्पांनी सांडली? तू सांडली की पप्पांनी?
पापांनी.
पप्पांनी. का बरं सांडली?
हे बरी.
घर आवरलेलं चांगलं दिसत नाही का पप्पांना आणि तुला? चांगलं दिसत नाही तुम्हाला दोघांना?
हो, नाही.
नाही? म्हणून तुम्ही पसारा करून ठेवता का?
हंड बंदली तुम्ही कसे?
काय करताय?
काय करताय तो बघूया.
जेवण झालंय का तुमचं?
आमच्या घरी, आमच्या घरी, आमच्या दरी.
आमची डॉली बघा.
आमची दरी बघा.
जेवण झालंय का तुमचं? बाय बाय मंडळी, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे.